स्टार प्रवाह वाहिनीवरील अनेक मालिकांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. सध्या या वाहिनीवरील lagnanantarhoilachprem ही मालिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. या मालिकेतील काव्या पार्थ आणि नंदिनी जीवा या जोड्यांवर प्रेक्षक भरभरून प्रेम करत आहेत. मात्र सध्या या मालिकेत या दोन्ही जोड्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होताना दिसतोय. तर स्टार प्रवाहने lagnanantarhoilachprem या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केलाय. मालिकेत मालिनी आधीच काव्यावर रागावलेली असते. दरम्यान समोर आलेल्या या प्रोमोमध्ये काव्या पार्थसाठी खास डिश बनवते आणि पार्थ तिचं कौतुक करत म्हणतो, आज चक्क आईवर मात केली आहे तुम्ही. हे ऐकताच मालिनी संतापते आणि विचारते, कोणी मात केली आहे माझ्यावर? तर पुढे प्रोमोमध्ये दुसऱ्या बाजूला जीवाकडून चुकून नंदिनीचं आनंद निवास विकलं जातं आणि त्यामुळे नंदिनी त्याच्यावर रागावते. ती म्हणते, आता मी तुमच्यासोबत फार काळ राहू शकणार नाही, असं म्हणत ती तेथून निघून जाते. त्याचवेळी काव्या मानिनीच्या वागणुकीवर प्रश्न विचारत म्हणते, एक आई म्हणून असं वागणं शोभतं का तुम्हाला? यावर मानिनी म्हणते, तू पार्थच्या आयुष्यातून निघून जा. मानिनीचं असं बोलणं ऐकून काव्या घर सोडण्याचा निर्णय घेते आणि बॅग पॅक करायला लागते. तर आता मालिकेत नंदिनी आणि काव्या दोघी बहिणी घर सोडणार का आणि जीवा पार्थ त्यांना थांबवण्यासाठी नेमकं काय करतील आणि मालिकेत पुढे कोणता ट्विस्ट येणार, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.